नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
कोल्हापूरमधून अपहरण झालेल्या तरुणाची मिरजमध्ये सुखरूप सुटका, तिघे अटकेत. ठार मारण्याच्या उद्देशानं अपहरण करण्यात आलेल्या सव्वीस वर्षीय विशाल मोहन अडसूळ याची स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर आणि करवीर पोलिसांच्या संयुक्त कारवाईत मिरज सांगली येथून सुखरूप सुटका करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी तिघांना अटक केली असून चार आरोपी फरार आहेत. अधिक माहिती अशी की नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री सव्वा नऊ वाजता भुयेवाडी कमानीजवळून तालुका करवीर विशाल अडसूळ याच्या अज्ञात व्यक्तींनी चारचाकी वाहनातून अपहरण केलं. या घटनेची तक्रार करवीर पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली. या प्रकरणाचं गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचं विशेष पथकं तयार करून शोध मोहीम सुरू केली. अपहरणानंतर पोलीस तपास सुरू असताना पोलीस हवालदार रामचंद्र कोळी यांना गुप्त माहिती मिळाली की आरोपी श्रीकांत महादेव कोकरे, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार कुपवाड मिरज यानं आपल्या साथीदारांसह अपहरण केलंय आणि तो सांगलीत आहे. त्यानुसार पोलीस पथकाने अंकली पुलाजवळ सापळा रचून त्याला अटक केली. चौकशीत उडवाउडवीची उत्तरं दिल्यानंतर कोकरे यास विश्वासात घेऊन कसून तपास करण्यात आला. त्यांनी विशाल अडसूळ याला मिरज कोर्टच्या मागे वेधस अपार्टमेंटमध्ये डांबून ठेवल्याची माहिती दिली. पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी जाऊन दरवाजा तोडला असता विशाल अडसूळ दोरीने बांधलेल्या अवस्थेत आणि मारहाण झालेल्या स्थितीत आढळून आला. तपासादरम्यान उघडकीस आलं की आरोपी श्रीकृष्ण कोकरे याची मुलगी श्रुती हिचा विशाल अडसूळ याच्यासोबत सात महिन्याआधी आंतरजातीय प्रेमविवाह झाला होता. हा विवाह न मान्य केल्यानं कोकरे आणि त्याच्या साथीदारांनी विशालचं अपहरण करून त्याला ठार मारण्याचा कट रचला होता. विशाल अडसूळ याच्या सुटकेनंतर पोलिसांनी इतर आरोपींच्या शोधांसाठी मिरज मिरज परिसरात कारवाई सुरू ठेवली. यात धीरज उर्फ हनुमंत पाटील वय छप्पन्न, राहणार कवठे पिरान मिरज आणि राजेंद्र परमेश्वर कट्टीमणी वय तेहतीस, राहणार कुपवाड एमआयडीसी सांगली यांना अटक करण्यात आली आहे. गुन्ह्यात वापरलेली चारचाकी गाडी आणि मोटरसायकल असा एकूण चार लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे तसेच पोलीस अंमलदार अमोल कोळेकर, रामचंद्र कोळी, सुरेश पाटील, संदीप बेंद्रे, लखन पाटील, अमित सर्जे, रुपेश माने, महेंद्र कोरवी, सागर माने, हंबीर अतिग्रे, राजू येडगे, युवराज पाटील आणि अमित मर्दाने यांनी केली आहे. उर्वरित चार आरोपींचा शोध सुरू असून लवकरच त्यांना अटक करण्यात येईल असं पोलिसांनी सांगितलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.